तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आहे. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आता चाललो आहे शूटला. आज हळद आहे आणि उद्या लग्न आहे. जायचं आहे पुन्हा रिटर्न, जिथे आपण गेलो होतो करजगावला, त्याच्याच शेजारी म्हणजे तिचीच बहीण आहे. तर आज तिचं हळदीचा शूट करायचा आहे. आजी बसले आणि तिच्याकडे आपली लाईट आहे, देऊन ठेवले, आता ती घ्यायची. आपली लक्ष्मी इथं रेडी आहे आणि मातोश्री पण इकडे आहेत उभ्या. आतमध्ये घराचं काम चालू आहे, त्यामुळे आतून व्हिडिओ करता आली नाही, डायरेक्ट बाहेर आलो. तर चला निघूया आपण, टाईम झालेला आहे. म्हणजे थोडं काम पण आहे दापोलीत, ते करून मग पुढे जायचं आहे. तर चला. तर मित्रांनो, फायनली लोकेशनवरती पोहोचलो आहे. गाडी इकडे आपली बाहेर लावून ठेवले घराच्या इकडे, कारण मांडव तिकडे आहे आणि मागच्या वेळेला आलो होतो तेव्हा त्यांच्या इथंच लावली होती गाडी. आता कशी लग्नघराची गडबड असल्यामुळे तिथं गाडी लावू शकत नाही आणि पुन्हा तिथं लावल्यावरती किटकिट होण्यापेक्षा आपण आहे तिथे जागा भेटली चांगली, तिथे लावले, काय प्रॉब्लेम नाही. तर चाललो आहे तिथं शांतता अशी की लाईट गेले वाटतं, त्यामुळे एवढी शांतता आहे. बघूया आता थोड्या वेळाने लाईट आल्यानंतर धमाल चालूच राहणार आहे. तर मागच्या वेळेला थोडा प्रॉब्लेम होता, पण आता ठीक आहे, काय एवढा विषय नाही आहे. आणि मित्र येईल थोड्या वेळातच. मागच्या व्हिडिओमध्ये तो काही दिसलाच नाही, पण या व्हिडिओमध्ये त्याला नक्की दाखवेन. चला तोपर्यंत आपण फ्रेश वगैरे होऊन घेऊया. तर मित्रांनो, फायनली
राम राम मंडळी, ओळखलात का?
आमचे बंधू रिटर्न भेटले. वाटलं होतं की गेले असतील, पण आहेत, भेटले तिथे. आणि मागच्या वेळेला हिलाच कामं लावली होती ना तिकडे.
कोण कामाचे नाही शे.
ही आमची नवी मुलगी आहे. मागे शूटच्या टायमाला तुम्ही बघितलं असेल, एवढं काय तुम्ही रिमाइंड करणार नाही, पण मी आल्यावरती तिला ओळखलं आहे. आणि ते बघा ती बसले, ती पण होती आपल्याबरोबर. अशा पद्धतीने लाईट गेले आणि जेव्हा येईल तेव्हा आपल्याला शूट तर करायचंच आहे, त्यावेळेला पण पुन्हा आपण धमाल करणार आहोत. दादासाहेब पुन्हा हळद उडवायला तयार आहेत, पण ह्या वेळेला हळदीसोबत रांगोळी, भुरी बिरी जेवढं काय भेटेल ते चालेल आपल्याला.
आपण भुसा उडवू द्या.
तर मित्रांनो चला थोडा वेळ गप्पा मारतो, कंटाळा आलाय, आणि आपण बाकीच्या व्हिडिओमध्ये धमाल करणार होतो. चला मित्रांनो, लाईट गेली असली तरी या लहान मुलांचा उत्साह का कधी कमी होत नाही, कारण त्यांचं खेळणं हे चालूच असतं. हे बघा, <laughs> डोंगर का पाणी चाललंय वाटतं का, अशी धमाल त्यांची चालूच आहे. मागच्या वेळेला आलो होतो तेव्हा लहान मुलं एवढी नव्हती, पण आज आहेत, खेळत आहेत. डोंगर का पाणीच चालू आहे. लहानपणाचे दिवस आठवले.
मित्रांनो, फायनली आता आपला शूट सुरू करायचा आहे. हे बघा, मी लाईट घेऊन उभा आहे.
मी कॅमेरा आहे.
हे कॅमेरामॅन आहेत आजच्यासाठी. फोटो काढताना आम्ही दिसू आणि आपले नवरी वगैरे सगळे रेडी. बंधू, बंधू, चलता हूँ ना? बस बस बस, कौन सा वाली स्माइल. चला, माझा फोन वाजला, थांबा.
नवरीबाई नटत आहे.
चला, बघितला केवढा लाजला तो.
हम आवत आहे.
हा. चला, नवरीची पण तयारी झालेली आहे. चला चला, कृपया घाई करा. नवरीच्या करवल्या, नाचता नाचता हरवल्या, पाणी भर बादली, काय बादली भर पाणी.
ए खापरे,
हा, अभी आ रही है. आ रही है, आ रही है. आता सांगितलं तसं सेम सेम आपले ती आधी जोपर्यंत ती मुलगी येत नाही तोपर्यंत आपण काय त्याला सुट्टी देत नाही. ओके, चला, 1, 2, 3, स्टार्ट. हो रे.
एका साईडने आली आता.
जास्त घ्या, जास्त घ्या जरा.
जास्त घेतलेली काय?
थांब, त्याच्यात अजून रांगोळी देऊ काय? ती बरं. हो.
हळद पण जास्त दे, रांगोळी पण जास्त दे. आई शपथ, आग लावून टाकतो.
घ्या, आलटा बिलटा नका पकडू तुम्ही. दोन्ही हातावर घ्या. वांदा नाही.
बालटे बिलटे नका पकडू.
आलात तुम्ही?
प्रसाद घ्या.
तो पण हातात घे. दोन्ही हातात. दोन्ही. एक पहिला एक एक हात ठरवा. हा, नंतर मग दुसरा.
खायचा.
भांडी ते उचल.
हे पहिलं खायचं.
खाली बघा, खाली बघा, खाली बघा. कोण चालला? जातील कडे करून, हाय दादा. दाखवा हो त्यांना. हो, जाऊया नू. या, या, या. हाय यावा. यावा. ए, सावकाश, सावकाश. ए, बाय बाजूला. सावकाश हो. लाईट बिल वाढेल.
इकडे पण बघ, इकडे बघून जाय.
बघून छान चला.
ये बाय, म्हणजे लाजली लाजली. एक, दोन, तीन, चार. एक एक. हा, खतरनाक खतरनाक. येऊन दे, येऊन दे, येऊन दे.
आहे आहे.
धूर निसता आता बरोबर.
आ, कडक कडक.
कसंय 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 कसंय, दिसतंय का? दिसतंय?
लय लय झाक. अरे काय, आम्ही पियाच्या लग्नापासून इथंच आहोत, ठीक आहे.
ए ए,
प्रसाद
रसिका खुश झाली. माझ्या लग्नाला हात पीस.
नाही, ते तिच्या ते हे आणायला
हा,
हो.
पकडायला
दाखवलं नाही पद्धतशीर.
तुला कुठे आहे?
हा, कसं?
बस झाली.
नको नको आहे.
नको, इकडे समोर नको रे काना मारू नको.
अगं पिचली माझी बांगडी बांगडी.
बांगडी. हलत हलत. अर्धी इकडून पण नाही, अर्धी तिकडून पण नाही, मागे अशी इकडून पण फेकायचे. एक एक पाठून फेकायचे, एक समोरून तुझी थोडीशी नॉर्मल असं.
अशी समोरून इकडं.
नॉर्मल थोडीशी उडावर, तुझ्यावरती नको हे करू. म्हणजे इकडून इकडे पास झाली पाहिजे नॉर्मली.
थोडीशी फेकतो इकडं, थोडीशी फेकतो.
ओरिजिनल हळद घे. ओरिजिनल कुठे गेली? ती पण वापरलेली.
ऐकायला पाहा.
हा, ही ओरिजिनल घे.
ही नको, ही टाकू.
गाडी आली, गाडी आली, गाडी आली,
सावकाश सावकाश सावकाश. पुढे लाईट आहे हा.
गाडी आली.
हलकीशी टाकू ना. मामा म्हणा, मामा म्हणा.
हा, चला मग इकडं. ती प्रॉपर्टी सांभाळा हो, जाम चंचल आहे.
असं असं फेकतो.
तो पाठी मांग टाका. ही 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 कोणाची प्रॉपर्टी आहे?
ए खापरे इकडे.
लवकर घ्यायला.
हे खापरे.
खापरे ते.
हा,
असं असं इकडे उडवायचे ना.
आपण इकडचं प्रॉपर. हे नको नको नको.
मला पण मोठं बुक्की घालून पळाला.
त्याला बोल हलत नको उडू.
दादा दादा, असं उडवायचे तिच्यावर.
डोळे डोळे. हा हा,
अरे मी असं समोर
इथं उडव.
हा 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 हा, तू त्या ह्याच्यावरती.
उडू ना.
काय झालं? त्याला पण मारत.
1, 2, 3, स्टार्ट.
माझी जास्त नाही उडाली वाटत.
नाही, जास्त नको जाऊ.
नाही, तिकडे नाही उडाली वाटत.
ही पुढी नाही पडली, पुढची नाही पडली.
पुढची नाही पडली.
नाही,
अरे हवेने इकडे आली जरा.
टाक तिच्यावरती वांदा नाही.
टाकू तो आता.
हा, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
दे धमकी, दे धमकी, दे कल्लू.
नको का ना.
मार तुझ्या
कल्लू, इकडे बघ.
थांबा थांबा, आता शेट माझ्या तयारीत आहे.
हा,
हा,
बघ.
1, 2, 3, स्टार्ट.
हे बघ, हे बघ, पाठी येते.
दादा, ह्या साईडने फेक नाही.
पकड आता. पकड, धर, पकड ने. मंगळवारी पकड. मंगळवारी बोलली, पकड.
तू आता क्रॉस त्याच्याकडे असं हे करतो ना, मग तू फेक.
पकड.
समोर ना.
लाईटीच्या पोझिशनला आली.
वहिनी, स्माइल दे.
त्याच्यावर फेकू.
वहिनी, स्माइल दे संकेत.
हा.
बघ कशी दिला. फोटो नाही काढत, व्हिडिओ काढते.
नको रे, नको नको, राहू दे.
आता फेकू ना. एक ती फ्लॅश आहे ना. कुठं? इकडे हा. बचके रे.
1 2 3 स्टार्ट.
थांब. ते डोळ्यात नको उडवू, अशी वरती उडव, वरती उडव.
अरे डोळे ता
काय नाही, आपण होळी खेळणार आहे आता. अरे काय नाही, आपण वरती उडवू. तोंडात गेली.
खाल्ला हळद में नमक आहे.
गेली.
इसा का कर डवरे ये.
अशी वरती उडव. माझ्यावर उडते रे.
तिच्या हातावरती आली पाहिजे अशा पद्धतीत टाक.
अशी उलटी येते. आपण इकडनं काढू काय असा?
हे पकडा.
असं असं.
चला, भारत माता की जय. लाईट येते तिच्यावरती बघू दे म्हणा.
दादा.
आणि नॉर्मल स्पॉटलाइट सारखे. हा, इकडे इकडे तिच्या चेहऱ्यावरती झाली पाहिजे.
हा, मग अशी पकडू ना.
नाही, आता ती असे असं राहत.
हा, अशी आवाज तिकडे जाते रे.
हा, कारण हवा अशी येते.
हा, उशी तो खाऊ तुला. बरोबर आहे का बघ. हा हा, ठीक आहे.
बघ, बरोबर आहे का? नको रे, ए नको रे, ए नको.
अशी उलट. बरोबर. हा,
हा.
थांबा तसा. एक, दोन.
हो.
1 2 3 स्टार्ट. आला काय?
हा, खतरनाक.
खतरनाक. हा हाय हाय.
हो, बरोबर आला. गड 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 गड. हो, सगळे आले प्रसादीला. दिलं काम भारी दिलं.
दिसला. चला, आता अगला स्टेशन करायचं आपण.
नेक्स्ट स्टेशन.
जरा बादली पण आहे ना, हे पण वापरायचं.
ए बांडल्या ना, बांडल्या ना, भिजवा
ए
कलर कुठे गेला?
घे,
बादली ना.
कलर कलर.
भिजवा घे, बांडल्या ना. कसा येणार फोटो?
ए गजब वाटत रे, नवरी पळाली.
अरे वरती नाही लावतोय. हे भिजला भिजला.
ए थांब थांब थांब.
बाबा, हा हा बाबा बाबा बाबा,
हाय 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 हाय.
बाबा.
जिंदा आहे ना तू?
नाही ना, हाय हाय.
हाय हाय, ते शिजला.
दादा असा हे बघ, हा बघ, हा बघ, एवढा ठीक आहे.
हा हा, हा जरा, हा मार थोडा, असा मारत, हा थोडासा मार, थोडासा.
असा असा
हा मार मार थोडासा.
ठीक आहे रे.
अबे रेडे, माझ्यावर नको उडू.
हे आला आला, हे आला, फोटो आला, फोटो आला, ए, फोटो आला, ए, दाखव फोटो, फोटो दाखव, ए, फोटो दाखव, फोटो दाखव, ए, मोन्या, मोन्या, ए, फोटो दाखव, फोटो दाखव, फोटो दाखव. ए फोटो, ए फोटो आला.
ज्याला दिसत नाही देश दिसताय दिसताय.
नाही, नाही.
दिसला दिसला.
Focus focus focus.
Focus. अरे, दिसला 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 दिसला.
जल्दी फोकस करो, जल्दी फोकस.
नाही नाही, राहू दे, राहू दे, चल.
नाही, ते बघ, ते बघ, पडलेलं खाईल, ते पडलेलं खाईल बघ, हातातून काढ.
मनी आहेत ग. मनी गोळा करते काय ग तू?
खाल्ला बिलन तर लहान मुलं आहे, भरोसा नाही.
अँगलला घे, अँगलला घे, घे अँगलला.
अजूकला का माव.
जा ना तुम्ही माझ्याशी काय. ए शेवटी
गरमा पोचत होता ना तू पावसाळ्यात.
काय होतंय?
हवा.
अरे घालू फुकू का तोंडाने? त्या नवरीला पाडताल.
आता बघ, समजलं मला नक्की कशी काय उडवायची. ट्रेनिंग दिली नाही रे.
ट्रेनिंग चांगली भेटली, एका लग्नात ट्रेनिंग दिलं ना आपल्याला.
नाही, आम्ही नाही.
ए बाबू.
ए ओय, कधी बंद करायचं?
आता माझ्याकडची कमी आहे.
1 2 3 स्टार्ट.
Photo, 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 photo.
आता एकत्र चला काढूया.
चला एक सार्वजनिक घ्या.
हे सर्व.
1 2 3 स्टार्ट.
अरे आला.
अरे देवा, 50 हे लाख रुपये रे, लाख रुपये.
चमकतंय.
शाईन शाईन.
ए, दोघी बहिणीने गाडी दिली ना, फोटो काढा.
हा सायट्यात गेलेला आहे. सायट्याला.
हा हा, घे घे. हवा हवा.
जरा साईडला हो.
गॉगल कुठे आहे? बंटीकडे असेल. बंटी, गॉगल कुठे आहे? जोरात जोरात.
बेंजू तसंच नाही.
मोठेच का काय?
असं बरा. मला हवाय ते.
असं आहे काय?
या सगळ्यांच्या मुंड्या गायब होतात. मुंड्या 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 मुंड्या.
डोळे मिटले.
डोळे मिटले.
दोघीने पण.
दोघे धरून मित्र
ए डोल डोले उघडा, डोले उघडा, सकाळ झाली.
थांबा हो.
थांबा, थांबा. अरे ह्या बा मध्येच हे केला.
ए दिवस सकाळ झाली बाहेर.
चल, चल. हे घेऊन नको जाऊ सर. माई नंबर लाव, इकडचा नंबर लाव. हे माई नंबर लाव इकडनं. हे माई तिकडे नंबर लाव. जा तू जा.
अरे पोरींची एवढी आली.
ए, ए, सानिका, पुरा
डोळे नको मिटू का?
दशरथ मुंग्याच्या मुलीचा लग्नाचा कार्यक्रम आहे. त्यांच्या गावात सुखरूप पोच कर. त्यांच्या अन्न पाण्यात कडधान्यात सगळ्यात यश दे आणि सर्वांच्या पाठीवर साधीर उभे राहा आणि जसा आणशील आनंदात कार्यक्रम चालू करून दे असा पाच परंतु.
स्पीकर जवळ न्यायला लागतं.
तर मित्रांनो, आतापर्यंत कधी आम्हाला अशा पद्धतीचा मान भेटलेला नाही, पण हे बघा या दादांनी दिलेला आहे. खूप धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
तर मित्रांनो, फायनली आपला पॅकअप झालेला आहे. व्हिडिओ चालू होते, मी बंद केली आता. तर मित्रांनो, अशी धमाल चालूच आहे. तर मी आता कॅमेरा पॅकअप करतोय आणि आता पॅकअप झाल्यानंतर जाणार निवांत झोपायला. आता भेटूया आपण उद्या सकाळी आपल्या लग्नाच्या वेळेला.